नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मतदान कसं करावं माहिती का पोरांनो? ए, कोणाचा रुपया घ्यायचा नाही, कोणाचा रुपया घ्यायचा नाही, कोणाच्या गाडीत बसायचं नाही, कोणाचा चहा प्यायचा नाही. मतदानाच्या दिवशी सकाळी टाईटमध्ये उठायचं, आंघोळ बिंघोळ करून पहिला नंबर लावायचा. मी तर दरवर्षी पहिलाच जात असतो, मला सव्वा सातलाच हजर, पोलिसाच्या अगोदर आपण. नाही नाही, वजनात पायी पायी. ए, कोणी म्हणणार ना सोडितो का? हाय मला येईन मी पायी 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 जायचं नाही, सायकल आहे ना, घंटी वाजीत जायचं. आपण काय नागरिक आहेत, कोणाचा रुपया घ्यायचा नाही, योग्य व्यक्तीचं बटन दाबायचं आणि चहा न प्याता घरी यायचं. त्या दिवशी तुम्हाला समाधान वाटेल की मी दिलेलं मत वाया गेलं नाही आणि मी विकलो गेलो नाही.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.